पेणमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी, गॅलेक्सी हॉस्पिटलतर्फे अभिवादन. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती पेण तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. 19 फेब्रुवारी म्हणजे महाराष्ट्रासाठी एक सोहळा असतो. शिवभक्त वर्षभर या दिवसाची आतुरतेनं वाट पाहत असतात. यंदाही शिवजयंती निमित्त रायगड आणि इतर गड किल्ल्यांवरून शिवज्योत आणण्यात आली. ही ज्योत घेऊन शिवभक्तांनी पेण येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला अभिवादन केलं. शिवजयंतीच्या निमित्तानं पेणमधील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्येही विशेष उत्साह पाहायला मिळाला. गॅलेक्सी हॉस्पिटलच्या डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन केलं. यावेळी हॉस्पिटलचे director doctor Ratnadeep Gawali, Rajesh Tailor, doctor Tanvi Pandare, Muskan Jhatam, Rafiq Jhatam, doctor Rishikesh Gosavi, doctor Vishal Yadav, doctor Alok Singh यांच्यासह हॉस्पिटलमधील सर्व कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य प्रस्थापित करून जनतेच्या कल्याणाचा आदर्श घालून दिला. त्यांच्याच विचारांचा आधार घेत गॅलेक्सी हॉस्पिटल जनतेसाठी आरोग्यविषयक विविध सेवा योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहे. लवकरच या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना मिळेल. खासदार तटकरे साहेबांच्या सहकार्यानं पेण शहरात उत्कृष्ट आरोग्य सेवा पुरवण्याचा मानस असल्याचं गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी सांगितलंय. महाराजांच्या विचारांना अनुसरून आम्ही जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.